अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला व्हिडिओ खूप महत्त्वदायक होणार आहे. उद्या असणारी पौर्णिमा प्रदोषकाळी घालायची सत्यनारायणची पूजा ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ सर्व सेवेकऱ्यांनी कुठेही न थांबवता संपूर्ण पहा. ज्यांना ज्यांना सत्यनारायण कसा घालायचा माहीत नाही, हा व्हिडिओ आपला त्या संदर्भातच आहे. संपूर्ण माहिती ऐका आणि अशा स्वरूपात सत्यनारायण घालायला चालू करा. तुमच्या घरातील बरेचसेच प्रश्न ह्या सत्यनारायण सुटले जाणार आहेत. ह्याची मी स्वामी समर्थांना अनुसरून सांगते आणि आपल्या व्हिडिओला सुरू करते. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणे आपल्या स्वामी कार्यातील प्रत्येक येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पोचले जातील आणि तुमच्याकडून ती सेवा घडली जाईल. कोणतीही सेवा न राहता येणारे वेळचे वेळ अपडेट तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत भेटले जातील. तर चला आता फार वेळ घेत नाही, आपल्या व्हिडिओला सुरू करते. श्री स्वामी समर्थ. चला तर मग मेन मुद्द्यावर येऊया. आपण पौर्णिमेला पूजा जी घालतो त्यासाठी काय साहित्य लागतं? एक चौरंग, एक पाट. चौरंगाभोवती आंब्याचे 4 डहाळे लागतात. चौरंगावर शुभ्र पांढरे वस्त्र अंथरावे, त्यावर मध्यभागी थोडे गहू ठेवावे, त्यावर एक कलश पाणी भरून ठेवावा. कलशासमोर चौरंगाभोवती 3 सुपाऱ्या, विड्याची पाने, विड्याची पाने नसतील तर आंब्याची पाने ठेवली तरी काही हरकत नाही. पहिल्या सुपारीवर गणपती बाप्पाचे नाव लिहायचे, दुसऱ्या सुपारीवर कुलदेवतेचे नाव लिहायचे व तिसऱ्या सुपारीवर वरुण देवताचे नाव लिहायचे. याप्रमाणे मांडामांडी करून घ्यायची. सर्वांची पंचोपचार पूजा करायची. यानंतर बाळकृष्णांचाही पंचोपचार पूजा करायची व यथाशक्तीने गव्हाच्या शिऱ्याचा किंवा रव्याच्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवून श्री सत्यनारायणची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नांचा म्हणजे जेवणाचा, पंचपक्वानांचा किंवा काय तुम्ही कराल त्याचा नैवेद्य दाखवून घरील कुटुंबातील सर्वांना प्रसाद वाटावा. दर पौर्णिमेला सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी वरील प्रमाणे सत्यनारायण व्रत करावे. यामुळे अखंड लक्ष्मीचा वास तर होतोच, परंतु घरात अन्नधान्याची कसलीही कमतरता भासत नाही, पैशाची आर्थिक चणचण भासत नाही, ऋणपाण होत नाही. ह्या सेवेचा प्रत्येक स्वामी सेवेकरांनी लाभ घ्यावा. सद्गुरु श्री स्वामी समर्थ. सत्यनारायणच्या पूजेचे महत्व तुम्हाला 2 ते 3 पूजा झाल्यानंतरच कळेल. खूप प्रचंड लाभ देणारी ही पौर्णिमेची पूजा आहे. ह्याला खर्च काहीच नसतो हो. 3 सुपाऱ्या एकदा आणल्या की त्या 2-2 वर्ष आपल्याला पुरतात. त्या सुपाऱ्या नेहमीप्रमाणे ठेवायच्या, म्हणून त्याच्यावर मी नावे लिहा सांगितले. म्हणून प्रत्येक वेळी त्या त्या देवतांची नावे टाकून ती दुसऱ्या दिवशी उत्तर आरती झाली की एका डबीमध्ये ठेवून द्यायच्या. साधारण त्या 3 ते 4 वर्ष टिकतात सुपारी, म्हणून मी त्या सुपारीवर नावे सुरुवातीला नावे लिहा सांगितलेलं आहे. बघा, घरच्या घरी आपण कुठल्या बामणाला बोलवायची गरज नाहीये. आपले आपण पूजा करून आरती करून त्याचे महत्व सामुदायिक घरातल्या लोकांच्या बरोबर करू शकतोय आणि प्रचंड लाभ देणारी ही सेवा आपल्या हातूनच होते. आपल्याला हे ब्राह्मणाचं दान द्यायचं वरदान आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेलं आहे, ते आपण का टाळावे? तर मुळीच नाही. मिळालेल्या संधीचा लाभ घ्या आणि उद्या आपली पौर्णिमा आहे, त्या पौर्णिमा करा आणि 2 पौर्णिमेतच मला सांगा किती प्रचिती येते. श्री स्वामी.